आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. संगमनेर तालुक्यातील घुलेवाडी येथील विद्याप्रबोधिनी संस्थेच्या आनंदवन विद्यालयातील विद्यार्थ्यांची आषाढी एकादशी निमित्तानं भव्य पायी दिंडी काढली गेली. या संस्थेची स्थापना एकोणावीसशे ब्याऐंशी साली झाली होती. संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन देवचक्के, कार्याध्यक्ष पोपटराव सातपुते, सचिव जयसिंग सहाने, जनरल सेक्रेटरी दिलीप सांगळे, खजिनदार उत्तम पाटील, मुख्याध्यापिका शैलजा फटांगरे आणि सर्व सदस्य यांच्या मार्गदर्शनाखाली विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम राबवले जातात. आषाढी एकादशी निमित्तानं भव्य आषाढी दिंडी काढली गेली. घुलेवाडी येथील ऊर्ध्व प्रकल्प कार्यालयापासून ते घुलेवाडीमधील हनुमान मंदिरापर्यंत ही दिंडी काढण्यात आली. दिंडीमध्ये विठ्ठल रुक्मिणीची वेशभूषा केलेले विद्यार्थी, वारकरी बालमित्र विठुमाऊलीची पालखी घेऊन विठ्ठल नामाचा जयघोष करत ही दिंडी निघाली होती. मंदिरासमोर विद्यार्थ्यांनी विठुनामाचा गजरात नृत्यही सादर केलं. यावेळी ग्रामपंचायतीचे सदस्य हरिभाऊ ढमाले, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सीताराम राऊत, हरिभक्तपरायण सखाराम महाराज तांगडे यांनी या पायी दिंडीचं स्वागत करून विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. तर आनंदवन विद्यालयाच्या मुख्याध्यापिका शैलजा फटांगरे यांनीही या दिंडी सोहळ्याविषयी माहिती दिली.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, खायला देते पाणी घेऊन येते, खायला देते पाणी घेऊन येते. रखुमाई रसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई म्हणते फुगवून गाल, भक्तांच्या तालावर यांचा होताल. रखुमाई म्हणते फुगवून गाल, भक्तांच्या तालावर यांचा होताल. काय ठेवलं या भक्तांच्या घरी, उठ सुट घुसायला, हो हो उठ सुट घुसायला. रखुमाई रसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रडू नको मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, खायला देते पाणी घेऊन येते. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा.
आपण नेमकी काय विद्यार्थ्यांना दिले पाहिजे याबद्दल तुम्ही फार सजग आहात आणि त्याचमुळं तुम्ही इतक्या सुंदर वारीचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. विद्यार्थ्यांचं हे जे वय आहे हे अत्यंत संस्कारक्षम वय आहे आणि आम्हाला खूप ग्रामस्थांना आमची जी चर्चा चालली होती ती चर्चा अशीच होती की या वयामध्ये या मुलांना अशा प्रकारचे जर संस्कार मिळाले तर हे मुलं मोठे झाल्यानंतर चुकीच्या गोष्टींच्या मागे लागणार नाही, चुकीच्या गोष्टींना बळी पडणार नाही आणि त्यामुळं या वारीचं आपण केलेल्या आयोजनाचं अत्यंत मोठं महत्त्व आहे. खरं आहे की आज घुलाडी गावचं हे जे मंदिर आहे या मंदिरामुळं आज सकाळपासून या ठिकाणी अशाच शाळांच्या दिंड्या सुरू आहेत आणि आम्हाला असं वाट वाटायला लागलं की तुमच्या सगळ्यांच्या येण्यामुळं या ठिकाणी पंढरी अवतरली अशा प्रकारचे वातावरण तुमच्या येण्यामुळे झालं. आम्हाला सगळ्यांना खूप आनंद तुमच्या येण्याचा या ठिकाणी झालेला आहे. आणि वारकरी संप्रदाय हा किती महान आहे, वारकरी संप्रदायाची शिकवण किती महान आहे हे आपल्या सगळ्या कृतीतून या ठिकाणी दिसतं. वारकरी संप्रदाय हा समतेचा संप्रदाय आहे. वारकरी संप्रदाय जात, पंथ, धर्म, भेद, गरीब, श्रीमंत, लहान, मोठा हे सगळं विसरून सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा, कोणत्याही कर्मकांडाला वारकरी संप्रदाय यज्ञ करायला सांगत नाही, वारकरी संप्रदाय सत्यनारायण घालायला सांगत नाही, वारकरी संप्रदाय कोणत्याही प्रकारचं कर्मकांड करायला सांगत नाही. केवळ विठू विठुरायाचं नामस्मरण करायचं, आपण आपलं काम करत असताना विठुरायाचं नामस्मरण करायचं आणि त्यातून आपण एक चांगलं नागरिक म्हणून काम करायचं. असं अतिशय चांगले संस्कार, चांगले विचार वारकरी संप्रदायाने शेकडो वर्ष आपल्या सगळ्यांना या ठिकाणी दिले. आणि आपण पाहतोय की महाराष्ट्र ही त्या अर्थाने खरोखर अत्यंत पुण्यवानांची भूमी आहे. महाराष्ट्रामुळे वारकरी संप्रदायाने जे काही जागर केलेला होता त्या जागराचा परिणाम पुढे असा झाला की छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ आणि केवळ अद्वितीय राजा हा महाराष्ट्रात जन्माला आला तो केवळ वारकरी संप्रदायाच्या संतांच्या शिकवणीमुळं. त्यामुळे हा संप्रदाय महाराष्ट्रातच नाही, भारतातच नाही तर जगामध्ये एक महान संप्रदाय वारकरी संप्रदाय आहे. जे काही सनातनी लोक आहेत, जे चांगल्या वाईट प्रवृत्तीचे लोक आहेत, त्याच्या विरोधात बंड केलेला संप्रदाय जर कोणता असेल तो वारकरी संप्रदाय आहे.
भगवान विठ्ठल यांच्या उद्या आषाढी एकादशीच्या निमित्ताने या ठिकाणी आनंद आनंदवन विद्यालयाच्या वतीने या ठिकाणी जी संतांची, वारकऱ्यांची, आपल्या महाराष्ट्राची संस्कृती जपणारी परंपरा या ठिकाणी त्यांनी आज जोपासली. वारीच्या निमित्ताने नगर प्रदक्षिणा करून ती जोपासली आणि या गुवाडी ग्रामस्थांचं, या मंदिराचं, गावाचं वैभव वाढवलं. त्याबद्दल मी आनंदवन विद्यालयाचे मुख्याध्यापिका तसेच आनंदवन विद्यालयाचे सर्व शिक्षक स्टाफ यांचा या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं आणि मंदिर कमिटीच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो, आभार मानतो.
खऱ्या अर्थानं आज आत्ताच आदरणीय सीताराम भाऊ हरी धमाडे आपल्यासमोर जे त्यांनी बोलून दाखवलं आणि शाळेचं जे कौतुक केलं ते यथार्थ कौतुक केलेलं आहे. खऱ्या अर्थानं प्रथम मी या ठिकाणी असणाऱ्या आदरणीय आमच्या भगिनी, ज्येष्ठ भगिनी मुख्याध्यापिका त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. त्यांच्या सहचारणी सर्व शिक्षिका, शिक्षकवृंद यांचे मनपूर्वक आभार मानतो. अध्यात्माबरोबर विज्ञान हे एक सांगड अनादिकालापासून आपल्याकडे चालत आलेलं आहे आणि म्हणून विज्ञानाचं एक अध्यात्म, शालेय शिक्षणाबरोबर आपल्या भौतिक वस्तूंचं ज्ञान आणि अध्यात्माच्या माध्यमातून आपल्या स्वतःचं आणि आपल्या संस्कृतीचं ज्ञान संतांच्या वाङ्मयातून हे आपल्याला शिकवलं गेलं. याची जोपासना करण्याचं काम आपण खऱ्या अर्थाने या ठिकाणी केलेलं आहे. या गावाचा, आपल्या शाळेचा आदर्श या जगापुढं, देशापुढं आपण मांडलेला आहे. त्याबद्दल खऱ्या अर्थाने मनापासून मी आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो, आपल्याला धन्यवाद देतो. आलेले सर्व बाल वारकरी यांनाही कोटी कोटी धन्यवाद देतो आणि त्यांना उदंड आयुष्य प्राप्त व्हावं, त्यांच्या हातून देशाची सेवा घडावी, आपल्या संस्कृतीची, साधू संतांची, आईवडिलांची सेवा घडावी, यासाठी जे संस्कार आपण करत आहात निश्चित त्यांच्या ते कामाला येतील.
आनंदवन विद्यालयाच्या मुख्याध्यापिका बोलते. आज आम्ही आमच्या आनंदवन विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी, बालवारकऱ्यांनी आषाढी एकादशी निमित्त दिंडी सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे आणि त्या निमित्ताने आनंदवन विद्यालय ते घुलेवाडी ग्राम दैवत या ठिकाणी आम्ही पायी आलेलो आहोत. या दिंडीचं आयोजन आम्ही शालेय पातळीवरती गेले वीस पंचवीस वर्षापासून करतो, परंतु मुलांचा उत्साह आणि पालकांचा प्रतिसाद, ग्रामस्थांचा आशीर्वाद, या सर्वांच्या आशीर्वादाने आम्ही गेली पाच ते सात वर्षापासून ही दिंडी घुलेवाडी ग्राम दैवतापर्यंत पायी घेऊन येत आहोत. आज त्या निमित्ताने आम्ही घुलेवाडीच्या मंदिरामध्ये ग्रामदैवताचे दर्शन घेण्यासाठी सर्वजण बाल वारकरी आणि सर्व आनंदवन विद्यालयाचे माझे सहकारी शिक्षक इथे उपस्थित झालेलो आहोत. खूप असं मुलांनी छान गवळण, काही कार्यक्रम सादर केलेले आहे आणि खूप उत्साहामध्ये हा दिंडी सोहळा संपन्न झालेला आहे. या ग्राम घुलेवाडी ग्राम पंचायतीचे सदस्य व सरपंच, त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सीतारामजी राऊत, हरिभाऊ ढमाले, त्याचप्रमाणे तांगडे महाराज यांनी आमच्या विद्यालयातील विद्यार्थ्यांना खूप भरभरून आशीर्वाद दिलेले आहे, मार्गदर्शन केलेलं आहे. त्याबद्दल विद्यालयाच्या वतीने मी त्यांचे आभार व्यक्त करते. आपण सर्वांनी जे सहकार्य केलं, पालकांनी मुलांना तयार करून दिले, ड्रेपरी घालून दिली, त्याचप्रमाणे कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्या सर्व सर्वांचे मी विद्यालयाच्या वतीनं आभार व्यक्त करते आणि आजचा दिंडी सोहळा खूप असा आनंदाच्या उत्साहात संपन्न झाला असं जाहीर करते. आपल्या सर्वांचे आशीर्वाद, परमेश्वराचे आशीर्वाद असेच आमच्या पाठीशी राहावं.
आनंदवन विद्यालयात हजारो विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. येथील शिक्षकांच्या परिश्रमातून अनेक विद्यार्थी उच्च पदापर्यंत जाऊन पोहोचलेत, तर संस्थाचालक आणि शिक्षकांच्या योगदानातून विद्यालयानं मोठी प्रगतीही केली आहे. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.